आजी आली आणि इथं मम्मीची भाजी करायची चालली. आजी भाकरी करते या.
चालले भाकरी बाबा आपल्याला खायला. मस्तपैकी भाकरी अशा करावं म्हणलं.
हळूच हळूच.
आहे का नाही? आणि अण्णाची झाली झोप. हा?
मी झोपून आंघोळ करून आलो.
तू झोपून आला, मी गुजबाईवर नाही आली या.
नाही, मी आंघोळ केली आणि परत ना जाऊन झोपलेलो.
मी अशी झोप.
सकाळची शाळा होती म्हणून लवकर उठलो ना, आंघोळ केली आणि परत ना बाबा म्हणलं जाऊच नको, मला गाडी लागायची.
हा, मग तू गाडी काय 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 आता तुला सायकलीचं काय झालं तुझ्या?
दे पैसे, लगेच आणतो नीट करून.
किती किती लागते?
1500.
200 रुपये.
किती?
200 रुपये लागतो काय मग?
अगं टुप टायर टाकायच्या दोन्ही पण, 500 500ला एक असन.
काय?
नाही.
मग कितला असन मला तर नाही माहिती.
ज्ञानाच्या दोन्ही तुपा फक्त आणायचे, एक टूप 80 रुपयाला लागतात.
अनुच्या जर टुप टायर टाकावं लागेल, ज्ञानीच्या जर टुप टायर टाकावं लागेल आणि माझ्या तर टाकावं लागेल, तिघांचं तेच झालं या.
अरे तुझ्याच बघ, तुझ्याच. तुझ्याला किती जाते?
मला तर नाही माहिती.
अनुच्या ज्ञानूची नाही शाळा भरली अजून, टायमिंग आहे 8 दिवस. तुझ्याला लय तर लय एक टूप आहे 80 का 90 रुपये, दोन आणावं.
आणि टायर
ज्ञानूची सायकल न्यायची तवर, मग तवर टायर आकाच आणायचा, एक टूप टायर परत आणते की मग ती 500 रुपये लागते त्यात. पण आता दोन टुपा आणाय सांगायच्यात बापूंला.
असून तात्पुरतं शाळेचं तास चालू होतं त्यामुळं.
तास चालू आहे तवर पुरीची शाळा भरताना मग तर तुझं तर आणायचं की टायर, तर तुझं चालतं कर की तू. सरांचा फोन येतो या मगाशी आणता ना.
जाय. पहिल्या दिवशी उठाय उशीर झाला, परत ना दुसऱ्या दिवशी जायचं होतं, पण परत ना हेच झालं, परत ना दुसऱ्या दिवशी नाही जाता येलं, का का जायचं काही नव्हतं. आणि परत ना मनीषा त्यासाठी होतं तिकडंच गेलो. आणि काल सकाळी आल्यामुळं शाळा बुडली आणि आज जायचं होतं तर जाता नाही आलं.
तुम्ही म्हणता कशाची भाजी, तर छान हो का हुलगं शिजवल्या मस्तपैकी.
हुलग्याची भाजी मला तर लय आवडते घट्ट म्हणणं.
रात्री हुलगं भिजाय घातलं होतं, आता हुलग्याचं कडाण करायचं छान असं असं.
मेदग मेदग म्हणतात त्याला. पहिली मेदग म्हणायचं हुलग्याचं. भाजवायची मस्तपैकी, शिजवायची, चुलीत गावऱ्या घालायची आणि असं हराव नुसतं मस्त शिजायचं का नाही, त्याला साईची यायची वरण. आणि आम्ही तर नुसतं ती कडाण प्यायचं, इतकंच भारी लागायचं. आमची आई काय करायची, शिजाय घालायची आणि आम्ही ती सगळा रसा ओतून घ्यायचो पियाला. लय पहिलं आम्ही तसलं खाल्लेलं, इतकं मस्त खाल्लेलं आहे का नाही आमच्या आईने तसलं हुलग्याचं कालवण, मुगाचं कालवण.
पहिलं हुलगं गावरान होतं, त्याचा वास यायचा. आता हुलग्यांचा वास येत नाही शिजवलं तरी.
आणि आई लय शिजवायची, आम्ही खायचो म्हणून नुसतं डिशीत घ्यायचं मीठ आणि त्याची रशी आणि मीठ टाकायचं आणि आम आपलं नुसतं हुलगच कोरडं खायचं. आमच्या वडिलाला जवळजवळ 5-6 पोती हुलगा व्हायचा दरवर्षी.
हीच आहे ना मावशी मम्मीच्या गळ्यातलं?
सगळी प्रस उचाकली होय तो.
हे हीच आहे ना?
हो, माझं घेऊन ये, मला ते घालायचंय गळ्यात.
कोणतं?
मम्मीकडचं नी मम्मीकडच दी नाही ठेवशील कुठं?
ए माझ्या चपलावर पाय दिले.
शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग.
हॅलो रे वा.
चाललाय स्वयंपाक, आज लय काम या. तुम्ही बघा बघा फक्त आता आज काय काय चाललंय ते.
आज बघत.
आता 2 दिवस फक्त तुम्ही बघायचं काय काय करतात ते.
आमचा नवा कार्यक्रम चालू आहे आता, नवा.
देवाला जायचंय ते सगळं आता घरातलं धुवून काढावं लागेल.
आता काकींचं झालं, आता आपलं.
आता काकींचं आलंय आमच्याकडे बघा.
तर आपलं का आपल्याला करावं लागेल.
आता काकींचं केलं
आपले आपल्याला करावं लागेल. मग काय कोणी याच्यात होय कराय बघा तर.
करायचं बाई आपणच, काय करते.
आपल्याला कोणी यायचं करू लागा.
आता येते ना की तरी बी. येतात आपल्या सगळ्या बा, आपल्या नंदा या सगळ्या येणार.
बाय बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना, जाऊ दे आता. हो का, अशी मस्त भाजी झाली हो का.
तरी आली.
आली की तरी तरी यायला काय झालं.